संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक माणगावमध्ये विविध ठिकाणी झेंडावंदनचा कार्यक्रम संपन्न झाला. महामानवांचे व झेंडावंदनाचे पूजन सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी पुष्पहार घालून केले. त्यानंतर मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. सरपंच राजू मगदूम व उपसरपंच विद्या जोग यांनी हर घर संविधानचे नारे दिले. टोपी व तिरंगा मफलर परिधान केलेला सर्वांचा पेहराव लक्षवेधी ठरला. सरपंच राजू मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभेमध्ये विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. यावेळी अश्विनी कोरेगावे, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुनील मने, पोलीस पाटील करसिद्ध जोग व ग्रामस्थ उपस्थित होते.
घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रदर्पण करत आहोत. जय हिंद.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त व संविधानाचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी अभिवादन करून गावातील असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये अतिशय उत्साहाने त्या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम घेऊन संविधान वाचन झाले. गेले वर्षभर आम्ही या ठिकाणी शाळेमध्ये संविधान वाचनाचा कार्यक्रम घेत आहोत. तसेच माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने गेल्या वर्षी हर घर संविधान ही संकल्पना आम्ही राबवली होती. त्या संकल्पनेमधून जवळपास 550 ते 600 कुटुंबांना या ठिकाणी संविधानाच्या प्रती आम्ही पोच केल्या आहेत. तसेच इथून पुढे एक वर्षभर ज्या ज्या घरामध्ये संविधान हवे असेल त्यांना आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने संविधानाचा संपूर्ण पुस्तक या ठिकाणी आम्ही भेट म्हणून ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व नागरिकांना देणार आहोत. ज्यांना ते हवे असेल त्यांनी ग्रामपंचायतीमधून घेऊन जावे अशी मी विनंती करतो. तसेच भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व संविधानाच्या अमृतोत्सवी वर्षानिमित्त सर्व भारतीयांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. जय भीम.
आज 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त माणगाव नगरीमध्ये तसेच संविधान दिनाचा अमृत महोत्सव या दिनानिमित्त आज माणगाव नगरीमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये माणगाव नगरीतील सर्व विद्यालये, त्यामध्ये AP Magdum high school Mangaon, Dnyandeep, Kumar कन्या या उर्दू या सर्व शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर या नगरीचे भाग्यविधाते आदरणीय DA Patil sir, तसेच या नगरीचं विकासरत्न राजूदादा मगदूम आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या उपस्थितीमध्ये तसेच गावातील अनेक तरुण मंडळे यामध्ये सहभागी होऊन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
माणगाव या नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने ही पुलकित झालेली भूमी, या भूमीमध्ये या ठिकाणी अमृत महोत्सव संविधान दिनानिमित्त साजरा होत आहे आणि त्यानिमित्त आपल्या या माणगाव गावचे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर इतर मान्यवर व सर्व शाळा, त्यामध्ये AP Magdum high school Mangaon, त्याचबरोबर कन्या विद्यामंदिर, त्याचबरोबर कुमार विद्यामंदिर, ज्ञानदीप विद्यामंदिर आणि उर्दू विद्यामंदिर या ठिकाणी अगदी उत्साहाने हिरिरीने सहभाग घेतला आणि या अमृत महोत्सवानिमित्त या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत या भवनामध्ये करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च या ठिकाणी माणगाव परिषद घेतली होती 1920 साली आणि त्यानिमित्त या ठिकाणी येऊन गेलेले बाबासाहेबांचे अजूनही जागृती या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला दिसून येते आणि या ठिकाणी असणारे सर्व जे तरुण हे तडफदार असे उत्साही या ठिकाणी मेंबर्ससुद्धा दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पत्रकारसुद्धा उपस्थित आहेत या कार्यक्रमानिमित्त. तर आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानते आणि थांबते.